महाराष्ट्राचं राजकारण असंच असतं. अनेक वर्षापासून जमिनीवर मेहनत करणारे निष्ठावान कार्यकर्ते बाजूला राहिले आणि आमदार मंत्र्यांची मुलं, भाऊ, पत्नी किंवा आई यांनाच निवडणुकीचं तिकीट मिळालं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुराळा सध्या राज्यात उडालाय. नेते भलेही या निवडणुका कार्यकर्त्यांच्या म्हणून जाहीरपणे सांगत असले तरी प्रत्यक्षात रिंगणात उतरलेत ते राजकीय वारसदार. नगराध्यक्ष पदासाठी अनेक जिल्ह्यांमध्ये हे चित्र पाहायला मिळतंय. कोणत्या नेत्याच्या कोणत्या नातलगाला संधी मिळाली आणि यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत, जाणून घेऊया या मागचं खरं राजकारण. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांना कस असतो. प्रत्येक नेता आपल्या भाषणात सांगतो की ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे साहजिकच अनेक वर्षांपासून तळागाळात जात पक्षाचा प्रचार प्रसार करणारे, पदरमोड करणारे कार्यकर्ते मोठ्या अपेक्षेने संधीची वाट पाहत असतात. मात्र यंदाच्या निवडणुकीत महाराष्ट्राचं चित्र अगदी उलटलंय. तिकीट मिळालंय ते आमदार आणि मंत्र्यांच्या घरातल्या व्यक्तींना. अनेक निष्ठावान कार्यकर्ते आजही फक्त पक्षाचं पोस्टर आणि झेंडा हातात घेऊन आपल्याच नेत्यांच्या नातेवाईकांचा प्रचार करताय. पक्ष कोणताही असो, एकही पक्ष या वारसदारीला अपवाद ठरलेला नाही. नेत्यांना आपल्या कुटुंबातील व्यक्तीलाच तिकीट का द्यावे लागते, यामागे अनेक कारणे असू शकतात, जसे की जागेची सुरक्षितता. नेत्याला माहीत असते की स्थानिक पातळीवर आपल्या नावाची आणि ताकदीची जादू चालते, त्यामुळे आपल्या कुटुंबातील व्यक्ती निवडून येण्याची शक्यता अधिक असते. त्याचबरोबर नियंत्रण, स्थानिक स्वराज्य संस्थांवर पक्षाचे नाही तर कुटुंबाचे नियंत्रण असावे यासाठी हा प्रयत्न असतो. आणि राजकीय वारसा, पुढच्या पिढीला राजकारणात सक्रियपणे उतरवण्यासाठी नगराध्यक्ष पदाची पायरी महत्त्वाची मानली जाते. पण या सगळ्या गणितांमध्ये कार्यकर्ते मात्र बाजूला राहतात. ही या राजकारणाची दुसरी बाजू आहे. चला पाहूया महाराष्ट्रातील कोणत्या महत्त्वाच्या नेत्याच्या कोणत्या नातलगाला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळाली आहे. सर्वप्रथम उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशमध्ये पाहिलं तर जळगाव जिल्ह्यातील जामनेरमध्ये भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार. धुळे जिल्हा शिरपूर येथे भाजप आमदार अमरीश पटेल यांचे चिरंजीव चिंतन पटेल नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. तसेच दोंडाईचा येथे भाजप मंत्री जयकुमार रावल यांच्या आई नयनकुंवर रावल नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आणि नंदुरबारमध्ये आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या पत्नी रत्ना रघुवंशी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. विदर्भात पाहिलं तर यवतमाळ जिल्ह्यात मंत्री अशोक उईके यांची पत्नी भाजपची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आणि माजी मंत्री शिवाजी मोघे यांची सून प्रियंका मोघे Congress च्या उमेदवार. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे राष्ट्रवादीचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची पत्नी मोहिनी नाईक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार. भंडारा जिल्ह्यात Shivsena आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या पत्नी अश्विनी भोंडेकर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत.
अमरावतीतील धामणगाव रेल्वे येथे भाजप आमदार प्रताप अडसड यांची बहीण अर्चना रोटे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. तसेच दर्यापूरमध्ये भाजप आमदार प्रकाश भरसाकडे यांच्या पत्नी निलिनी भरसाकडे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. अंजनगाव सुर्जीमध्ये Shivsena आमदार गजानन लवटे यांचे पुत्र यश लवटे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि मराठवाड्यातील संभाजी जिल्हा Shivsena आमदार अब्दुल सत्तार यांचा मुलगा समीर सत्तार नगराध्यक्षपदाचे उमेदवार. पश्चिम महाराष्ट्रात पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे भाऊ मिलन कल्याण शेट्टी नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि दुधनी येथे माजी मंत्री सिद्धार्थराम म्हात्रे यांची पुतणे प्रथमेश म्हात्रे शिवसेनेचे उमेदवार. तसेच अनगर येथे माजी आमदार राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता पाटील भाजपा उमेदवार. फलटणमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचा मुलगा अनिकेत राजे नाईक निंबाळकर शिवसेनेचे नगराध्यक्षपद उमेदवार आहे. फलटणमध्ये भाजपचे माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांचे बंधू शमशेर सिंग नाईक निंबाळकर भाजपचे उमेदवार आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथे भाजप आमदार हरीश पिंपळे यांचे मोठे भाऊ भूपेंद्र पिंपळे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे. या संपूर्ण यादीवरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण आता केवळ नेत्यांभोवती नाही, तर त्यांच्या कुटुंबांभोवती फिरतंय. सत्ता, पद आणि पक्षाचं तिकीट एका कुटुंबातून दुसऱ्या पिढीकडे सहज हस्तांतरित होतंय. कार्यकर्त्यांच्या निष्ठेचा वापर फक्त निवडणुकीच्या कामासाठी केला जातो, पण सत्तेत वाटा मिळत नाही. यामुळे पक्षीय लोकशाहीवर आणि कार्यकर्त्यांच्या मनोबलावर कसा परिणाम होईल, हा खरा प्रश्न आहे. निवडणूक ही कार्यकर्त्यांची आहे, हे विधान आता केवळ एक राजकीय घोषणा बनून राहिलंय का? यावर तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या bolmhच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.